लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्वाची बातमी आता अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे अपात्र बहिणींना सगळे हप्ते मिळणार मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला सर्वात मोठा निर्णय अपात्र बहिणी त्यांना देखील आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार मग अपात्र बहिणी कोण होत्या ज्यांना अजून जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नाही त्या बहिणी अपात्र होत्या आता त्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळणार आहे अपात्र बहिणी किती होत्या तर सत्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्या अपात्र बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत तर त्या लाडक्या बहिणींनी आता काय करायला पाहिजे की त्याच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळेल या संदर्भातला हा महत्त्वाचा व्हिडिओ असेल सरकारने एक नवीन जी आर काढला ज्याच्यामध्ये अपात्र बहिणींना पैसे देण्याची योजना आखली आहे पण त्यासाठी बहिणींना हे काम अर्जंट करावं लागेल आणि यासोबत ऑगस्ट महिन्याचा चौदा हप्ता कधी मिळणार याची तारीख सुद्धा आता फिक्स करण्यात आलेली आहे तर लाडक्या बहिणींनो हा अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना हप्ता आणि ज्या बहिणी अपात्र आहेत हप्ता कसा मिळवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारले होते की सर आता आम्हाला पैसे मिळणार की नाही आम्हाला जूनचा हप्ता मिळाला नाही जुलैचा मिळाला नाही आम्हाला पात्र असून देखील पैसे मिळाले नाहीयेत तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला पैसे शंभर टक्के मिळणार आहे घाबरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करतो पण त्याच्या पहिले तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की कोणत्या जून आणि जुलैचा हप्ता मिळेल नाही तो योग्य आहे की अयोग्य आहे ते सुद्धा बॉक्स बॉक्समध्ये लगेच सांगा तर पहा पडताळणीच्या सर्व्हे जो पडताळणी केली जाणार आहे अंगणवाडी सेविकांकडून ती कशा पद्धतीने केली जाणार आहे खूप बहिणींनी प्रश्न विचारले होते की ही पडताळणी कोणाकडून केली जाईल तर अंगणवाडी सेविका तर त्यातला दुसरा प्रश्न जो लाडक्या बहिणीने विचारला होता की अंगणवाडी सेविका आहे तर त्यांच्याकडे आमची इन्फॉर्मेशन आहेत आमची माहिती त्यांच्याकडे नाही तर आम्ही काय करूयात यांच्याकडे तर माहितीच उपलब्ध नाहीत तर आम्ही नेमकं काय करायचं आम्ही कुठे जायचं आम्हाला पैसे आले नाही तर आम्ही कुठे तक्रार करायची तर सरकारने सगळं व्यवस्थित सांगितलं आणि त्याचीच माहिती लाडक्या बहिणींना सांगणार आहे घाबरायचं नाही जर अंगणवाडी सेविका तुम्हाला सांगत असतील की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाहीये तर काही जिल्ह्यामध्ये याची पडताळणी सुरू झाली आहे अंगणवाडी सेविकांना इन्फॉर्मेशन म्हणजे तुमची सगळी माहिती मिळाली आहे ही माहिती आता स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचणार आहे आज नाही आली तर उद्या येईल तुम्ही त्या अंगणवाडी सेविकडे जा तिला विचारा की काय झालं आणि काय नाही त्या माध्यमातून तुमची पडताळणी करून घ्या आणि मग ही पडताळणी नेमकं किती दिवस चालणार आहे लक्षपूर्वक आहे का अपात्र बहिणींना पैसे कसे मिळणार तर पंधरा दिवस एक विशेष पडताळणी होणार आहे अजून महिलांची माहिती अंगणवाडी सेविकांकडे आलेली नाहीये ही हळूहळू येत आहे पण आता त्यामुळे सगळ्या बहिणींमध्ये भीतीचं वातावरण पसरले त्यामुळे इथे पंधरा दिवस न देता इथे तीस दिवस देण्यात येणार आहे म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत पंधरा ऑगस्ट पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत एक महिन्याचा पिरियड जो आहे तर या बहिणीमध्ये आता अपात्र बहिणींची पुन्हा एकदा तपासणी होईल आणि त्यांची त्या पात्र आहेत की नाही त्या चेक केल्या जातील आता त्यानंतर असं काही बहिणींचं म्हणणं आहे की आमच्या गावी आमच्या गावाकडे यादीच आली नाही म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणतात की आमच्याकडे यादी चालेल नाही तर अशा वेळेस तुम्ही कुठे जायचं तर लक्षात घ्या महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती व महिला बाल विकास अधिकारी पंचायत समितीला तुम्ही भेट द्यायची आहे पंचायत समितीतून काय करायचं आहे तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे की नाही ते चेक करायचं आहे समजा जर तुमचं नाव अपात्र असेल तरी ते घाबरून जायचं नाही त्या अधिकाऱ्याला म्हणा की मला पात्र यादीमध्ये यायचं आहे मी पात्र आहे आमच्याकडे ज्या सरकारने अटी लावल्या होत्या त्या अटीमध्ये आम्ही बसतो आहेत मग तर महिला व बालविकास अधिकारी तुमच्याकडून एक वेगळा फॉर्म भरून घेतील आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होईल मग अपात्र यादीमध्ये नाव नाही आहे तर तुम्ही काय करायचं त्यांना सांगायचं की आम्हाला पात्र यादीमध्ये घ्या आणि आम्हाला इथून पुढचे पैसे द्या लाडकी बहीण योजना जून जुलैचा जो महत्त्वाचा अपडेट आला आहे आता सरसगट सर्व बहिणंना पैसे देण्याची योजना सरकारने आखलेली आहे ज्या अपात्र ठरलेले आहेत त्यांना पैसे द्यायचे की नाही हा प्रश्न त्या ठिकाणी उभा होतो आता त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे आहे त्याला सरकारने उत्तर दिलेलं आपण सरकारला मागणी केली होती अपात्र पात्र बहिणींना म्हणजे जून जुलै महिन्यात ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या सत्याहत्तर लाखच्या आसपास बहिणी ज्या होत्या त्यांना लाभ मिळायला पाहिजे यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे तर सरकार आता काही दिवसामध्ये ही पडताळणी करून घेणार आहे आणि जवळपास लाडक्या बहिणीला पंधराशे अधिक पंधराशे असे तीन हजार रुपये पाठवणार आहे अशी महत्वाची माहिती समोर आली आहे आता त्यासाठी तुम्ही काय करायचं का जून जुलैचा हप्ता मिळण्यासाठीचे अपडेट काय आहेत ज्या बहिणी पात्र आहेत त्या प्रत्येकीलाच पैसे मिळणार आहेत आता सरकारने एक अट टाकली होती की दोन बहिणी असेल म्हणजे आई असेल त्या घरात दिन असू द्या सासू असेल दोन सुना असू द्या भांडल होईल म्हणजे तीन लाभार्थी होत्या त्यापैकी दोनच राहणार यासाठी म्हटलं आहे की ज्या पात्र असतील त्यांना सरसगट द्या कुणालाही वंचित ठेवू नका सुप्रिया सुळे मॅडम यांनी देखील ट्विट केलंय की शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे निकष पावसाबाबत लोकांचे अंदाज बदलावेत त्याप्रमाणे बदलत आहेत त्यामुळे चांगल्या हसत्या खेळत्या घरामध्ये सासू सुना जावा जावा ननन जाऊ यांच्यात भांडणं लागलेली आहे ही भांडणं आजकाल विकोपाला जाऊ लागलेली आहे त्यामुळे अनेक घराची शांतता बिघडलेली आहे शासनाने अक्षरशः घरात भांडणं लावलेली आहे असं म्हणता येईल आता शासनाने ही भांडणं सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि सरसगट सर्व महिलांना पैसे द्यावेत आता सुप्रिया ताईंनी याविषयी ट्विट केलेलं आहे आता या सुप्रिया ताई पात्र मैलाबद्दल बोलल्या पण आता अपात्र बहिणींचं काय अपात्र बहिणींचं काय तर याचं महत्त्वाचं डिसिजन जे आहे ते आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहे तर त्यासाठी पडताळणी करण्यात येणार आहे ज्या बहिणींना पैशाची गरज आहे नितांत गरज आहे त्यांची पडताळणी होणार आणि त्यांची गरज पाहून त्याला एक वेगळी बॉडी तयार करणार एक समिती स्थापन करणार या समितीच्या माध्यमातून सगळ्यांची पडताळणी होणार आहे कारण या पात्र बहिणींमध्ये सुद्धा अशा काही बहिणी आहेत की त्यांना या योजनेचा लाभ नको आहे तरी त्यासुद्धा लाभ घेत आहेत त्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे त्यांच्याकडे कार आहे त्यांचं उत्पन्न भरपूर जास्त आहे तरीसुद्धा त्यांना लाभ मिळतोय ज्या खऱ्या अपात्र बहिणी म्हणून ज्यांचं नाव पुरं आले त्यांना खरंच गरज आहे पण त्यांच्या छोट्याशा काही चुकांमुळे त्या ठिकाणी त्या अपात्रमध्ये गेल्या आहेत मग आता आम्हाला याचं उत्तर पाहिजे नाही तर निवडणूक आली तर आम्ही विरोधी पक्षांना बघू आणि जे सत्तेमध्ये आहे त्यांनाही बघू असं महिलांकडून रोष व्यक्त होत आहे तर लाडक्या बहिणींनो आता आपण मुद्दा येऊया हा लढा फक्त पात्र अपात्रचा नाहीये तर हा लढा न्यायाचा आहे माझ्या अनेक बहिणींना हेच कळत नाहीये की त्यांना अपात्र का ठरवलं गेलं सरकारकडून कोणती स्पष्ट सूचना नाही कोणता मेसेज नाही फक्त खात्यात पैसे आले नाही मग समजायचं की आम्ही अपात्र झालो हे असं कसं चालेल आता याची प्रमुख कारण तुम्हाला सांगणार आहे की का अपात्र ठरवले आणि त्यावर काय उपाय करायचा हे देखील सविस्तरपणे सांगणार आहे लक्ष देऊन ऐका एक एक मुद्दा महत्वाचा आहे पहिलं सगळ्यात मोठं कारण तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल त्यामुळे तुम्हाला अपात्र ठरवलं जातं आता यात अनेक बहिणींचा गोंधळ उलटो दादा माझा नवरा टॅक्स भरतो मी तर गृहिणी आहे माझं उत्पन्न नाही मला पैसे का आले नाही तर बहिणींनो नियम असा आहे की कुटुंबातील कोणी म्हणजे पती पत्नी टॅक्स रिटर्न जर भरत असेल त्याला लाभ मिळणार नाही इथे एक गोष्ट लक्षात घ्या फक्त रिटर्न भरणे म्हणजे टॅक्स नव्हे तुमच्या पतीचं उत्तम उत्पन्न जर टॅक्स लॅबच्या खाली असेल आणि त्यांनी फक्त शून्य रिटर्न भरला असेल तर त्याला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे दुसरं मोठं कारण कुटुंबाच्या नावे चार चाकी गाडी असणे कार जीप टॅक्सी अशा योजनेतून बाहेर काढलं जात आहे पण एक मोठी सूट आहे ती म्हणजे ट्रॅक्टर तुमच्या कुटुंबात तुम शेतीसाठी टॅक्टर असेल तर तुम्हाला अपात्र ठरवता येणार नाही त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरमुळे नाव गेलं असेल तर तुम्ही महिला बाल विकास विभागात किंवा अंगणवाडी सेविकाला ती तिची बुक दाखवा आणि शंभर टक्के तुमचं नाव पात्र होईल तिसरं आणि सगळ्यात गंभीर कारण हा मुद्दा खूप महत्वाचा आहे खूप गंभीर मुद्दा आहे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकार पैसे थेट तुमच्या खात्यात येतात तुमचं बँक आणि तुमचं आधार कार्ड जोडलेलं असणं गरजेचं आहे तसेच ते एन पी सी आय मॅप असणं गरजेचं आहे अनेक बहिणीनं वाटतं आमचं आधार कार्ड तर बँकेला लिंक आहे फक्त लिंक असून चालत नाही तुम्हाला बँकेत जाऊन एक छोटा फॉर्म भरावं लागतो त्याला एन पी सी आय मॅपिंग कन्सेंट फॉर्म म्हणतात तो फॉर्म भरून दिल्यानंतर बँक तुमचं खातं डीबीटी सक्रिय करते ते जर झालं नसेल तर त्यामुळे कदाचित तुम्ही पात्र असूनही तुमच्या खात्यात पैसे येत नाही आणि त्यामुळे तुम्हाला वाटतं तुम्ही अपात्र झाला चौथं कारण कुटुंबात कुणी शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असेल पण तो राज्य सरकारच्या नोकरीत असू द्या केंद्र सरकारच्या नोकरीत असू द्या तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही पाचवं कारण फॉर्म भरताना तुमच्या नावात आडनावात पत्त्यात चूक झालेली असेल म्हणजे आधार कार्डवरचं नाव बँक खात्यावरचं नाव आणि अर्जावरचं नाव हे जर जुळत नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात त्यामुळे अंगणवाडी सेविकाकडे आधार कार्ड बँक पासबुक रेशन कार्ड तयार ठेवा सगळी माहिती बरोबर आहे की तपासून द्या तर बहिणींनो ही काही प्रमुख कारण आहे आता तुम्हाला काय करायचं आहे सर्वात आधी यापैकी कोणत्याही कारणाने तुम्हाला अपात्र दिलं गेलं असेल गेल याचा अंदाज घ्या त्यानुसार सांगितलेले कागदपत्र तयार ठेवा जेव्हा अंगणवाडी सेविका घरी तेव्हा शांतपणे सगळे माहिती द्या कागदपत्र दाखवा जर त्या म्हणाल्यात त्यांच्याकडे अधिकार नाही तर अजिबात वेळ न घालवता थेट पंचायत समिती गाठा तिथे महिला बालविकास अधिकारीशी बोला त्यांना आपली समस्या सांगा घाबरू नका भांडू नका शांतपणे आपला हक्क सांगा आणि आता ऑगस्टच्या हप्त्याकडे येऊयात संभाव्य तारीख आता जाहीर झाली आहे अत्यंत महत्वाची गुड न्यूज आलेली आहे लाडक्या बहिणीनो चौदाव्या हप्त्यासंदर्भात ही न्यूज आहे ज्या बहिणी अपात्र होत्या म्हणजे जून जुलैला ज्यांची पा पात्रता पाठताना योग्य पद्धतीनं झाली त्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे तुम्ही बरोबर ऐकलंय म्हणजे जूनचे पंधराशे जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे असे टोटल साडेचार हजार रुपये खात्यात एकदा जमा होऊ शकता ज्या बहिणींना कंटिन्यू पैसे मिळत होते जून जुलैचे पैसे मिळाले त्यांना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल ऑगस्टच्या हप्त्याची अद्याप यादी समोर आले पण पैसे लवकर येणार आहे बघा आता आपण काय बोललो होतो एक व्हिडिओ होता त्यामध्ये सांगितलं होते की ऑगस्टचा हप्ता ऑगस्टमध्येच देण्यात हो। यावा तर यानुसार सरकारने महत्वाचा एक निर्णय घेतला आणि ऑगस्टचा हप्ता देखील येणाऱ्या चार आठ दिवसामध्येच तुमच्या खात्यात येणार पण ज्या बहिणी अपात्र होत्या म्हणजे ज्यांना ऑगस्टचा जुलै आणि जूनचा हप्ता मिळाला नव्हता हो त्यांच्या संदर्भात पडताळणीच्या माध्यमातून योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे त्यामुळे तुम्ही कागदपत्र तयार ठेवा तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर ठेवा जेणेकरून ज्यावेळेस पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका येतील तर त्यांना तुम्ही त्यांना तुमचं म्हणणं सिद्ध करून दाखवू शकता आणि नक्कीच तुम्ही पात्र होऊ शकता तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनीला शेअर करा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद